नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी शेताकडे आलो. तुरीमध्ये पूर्ण फिरून पाहिलेलं आहे, कुठेही रुई आलेली नाही. व्हिडिओ चालूच राहणार आहे, तर तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इथं सोडलेली आहे पा गाडी. तर असा काही प्लॅन नव्हता जाण्याचा. आता मला शेताकडे आल्याच्या नंतर मित्रानं फोन करून सांगितलं, जाऊत म्हणला माळेगावच्या यात्रेला. तर गाडी लावलेली आहे, तर मग आता घरून त्या दुसऱ्या गाडीनं जायचं आहे. मित्राच्या म्हशीला पाणी पाजायचं सांगलं होतं मला, तर मी आता इथं वाटालाच शेत होतं हे. सकाळी पाणी पिलं नव्हतं म्हशीनं, ते गेलं बाहेर गावी कुठं. पाणी पाजिलेलं आहे, चारा काही इथं कापून पिलेला नाही. तशी म्हैस जगली आता, तिला काही चारा टाकायची गरज नाही. हिच्या समोर कुटार पण आहे सोयाबीनचं. तर चला तर मित्रांनो, आता आम्ही निघालो, हायवेला आलो. आता 5 जण आहो आम्ही गाडीमध्ये. हे बघ, एक मित्र आहे, एक आहे, एक आहे आणि ते गाडीचे चालक मालक आहेत स्वतः. आता आम्ही नांदेडला पोहोचलो. इथं ट्रॅफिक लागलेली आहे पहा, ब्रिज खाली ट्रॅफिक लागलेली आहे. 20 मिनिटं ट्रॅफिक लागली होती. लातूर बायपास नांदेडच्या बाहेरूनच निघालेला आहे, तिथं ट्रॅफिक लागली होती. आता लागलो आम्ही बाहेरच्या लातूर रोडला, हायवेला. इथून अर्ध्या तासामध्ये आम्ही माळेगावला पोहोचतो. खूपच गाड्या आलेल्या आहेत. हो, चांगल्या जागी कुठं लावता. हा, एका गाडीला 100 रुपये घ्यायले तर तरी म्हणलं जागा जर असेल तर गाडीला जागा देतो, नाही तर काही खरं नाही भेटल म्हणून. पाहूत आता भेटते की नाही ती. आता इथं आम्हाला जागा भेटलेली आहे एकदम शेवटच्या टोकाला. पूर्ण पार्किंग पॅक झालेली आहे पहा. एका गाडीची जागा इथं शिल्लक होती, त्याच्यामुळं आम्हाला भेटलेली आहे. तर आता आम्ही जातो तिकडं जत्रामध्ये. माळेगाव यात्रा म्हणजे खंडोबाची जत्रा आहे. आता थोडी गर्दी जास्त असते म्हणून आम्ही थोडं थांबून 10च्या नंतर दर्शन घेणार आहोत खंडोबाचं. अगोदर आम्ही जत्रामध्ये जाणार आहोत. आता मी मेन गेट पाशी आलो पहा. हे आहे मेन गेट. फुल गर्दी आहे मधामध्ये, जिकडं पाहिल तिकडं जत्रामध्ये गर्दीच गर्दी आहे. दर्शन काही झालं नाही, आम्ही पायरीचं दर्शन घेऊन आलो. आता तर सुरुवात झालेली आहे पाय घोडे समोर समोर खूप आहेत.
मित्रमंडळ आमचं. वरातीला घोडं कसं नाचवतात ते विकत घेणारा माणूस खात्री करून घ्यायला ते. तर चला, अजून खूप आहेत घोडे इकडं. इथं तुम्हाला माळेगावच्या यात्रेमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये नामांकित घोडे पाहायला मिळतात. एक से बडकर एक घोडे येतात पा. हे पा, इथं एका टेंटमध्ये एक घोडी आहे. माळेगावची जत्रा म्हणजे एकदम प्रसिद्ध अशी जत्रा आहे, पायासारखी जत्रा आहे. हर एक प्राणी पाहायला मिळतात. छोटं पिल्लू आहे घोड्याचं. हा यात्रेमध्ये सगळे एकदम मोठी घोडी.
अरे जब से दे रहे हैं यार।
काय झालं की याला पाठीमागले दोन्ही पाय बांधलेले आहेत. जिकडं पाहिल तिकडं पूर्ण घोड्याचाच बाजार आहे आता हे. हे कलरला थोडे डॅशिंग कलर मध्ये आते. हे पहा, थंडी वाजू नये म्हणून त्याला वरून ब्लँकेट बांधलेला आहे.
त्याला फास्ट फिरवा ना तरी ते गरा गरा फिरवा लागती.
आता आता फिरवायला फास्ट. आता आता घेते आता राऊंड जोरात. आता पा, आता पा, आता.
लय बोंब लागली ती.
साधारण माणूस बसू शकत नाही याच्यामध्ये, फार हिंमत लागते या आकाश पाळण्यामध्ये बसायला. हे पहा, एकदम जवळजवळ दोन्ही आकाश पाळणी आहेत. हे थोडा मोठा आहे.
इथं पूर्ण एन्जॉय करण्याचे आहेत पहा, अलग अलग नमुन्याचे आकाश पाळणा आहे इथं, एकदम हाय फाय. ते पाहते ते पलीकड हे पण आहे एक झुला टाईप मध्ये, ते खतरनाक आहे. तर आता आम्ही बसणार आहोत या शो मध्ये. हे स्टॉप झालं की याच्यामध्ये बसायचं आहे आम्हाला. ते पण एक पायासारखं आहे याच्या पलीकडं. इथं मस्त डीजे डान्स बी चालू आहे. हे पहा, चला आता ते थांबलेलं आहे, आम्ही आता त्याच्यामध्ये बसतो. थोडा वेळ आहे चालू यासाठी. एकाला उतरवलं ते ना खाली. प्रत्येक याच्यामध्ये दोन दोनच बसवायले. लॉक आहे, लॉक केलेला आहे. पहा असं आहे पहा एकदम. आता तर नेमकं चालू झालेलं आहे. पॅकिंग दिसाले पहा. अरे बा, दोन लय भयानक फिरू लागलं. मोबाईल पडते काय की वाटू लागलं फिरताना गाण्याच्या तालावर. तर आता आम्ही उतरायलो खाली. उतरलं तरी चक्कर आल्यासारखं वाटायला.
आता तुम्हाला बाहेरून खालून पाहायला बरं वाटायला, पण मधामध्ये आम्ही बसून पाहिलं, चांगली हालत खराब होऊ लागली.
संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. हे आहे पहा मेन गेट. तर आता आम्ही चाललो दर्शन करण्यासाठी. हे समोर दोघं आहेत. आम्ही दिवसा आलो होतो तेव्हा इथं महिलाची गर्दी जास्त होती, चालता पण येत नव्हतं, एवढी गर्दी होती. हे मेन रस्ता आहे पहा मंदिराकडे जाण्याचा, एकदम कमी झालेली आहे पब्लिक.
या इथं आम्ही आता प्रसाद घेतो. चप्पल सोडा इथं खाली, टाकून द्या खाली. तर आम्ही आता इथं नारळ, बेल, फुल ती घेतलेलं आहे. गर्दी बिलकुलच नाही. दिवसा जर आला असतं तर इथं असं असं चालावं लागत होतं, असं इतकं हळून, एवढी गर्दी होती. ते पहा, येळकोट येळकोट. इथून आता थोडी गर्दी आहे. हे आहे पहा मंदिर.
हे पुराण.
हो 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 हो.
हे आता बांधलं.
हे आहे पहा खंडोबाची मूर्ती. जय मल्हार. माधवराव पाटील जवळगावकर दर्शन करून निघालेले आहेत बाहेर.
बंद करा, बंद करा तुम्ही. तुम्ही बंद करा, मग जा डायरेक्ट गेटवर.
आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता बाहेर निघालो मंदिराच्या. सगळे आहेत सोबत.
राम राम मंडळी.
मित्रांनो, पाहू शकता तुम्ही पब्लिक किती आहे. दिवसासारखी गर्दी आहे इकडे जत्रेमध्ये. या आकाश पाळण्यामध्ये बसण्यासाठी खूप मोठमोठाले आकाश पाळणे आहेत. हे मौत का कुवा शो व्हायला अजून 10 मिनिटं टाइम आहे. पूर्ण पब्लिक पॅक झाले नाही. जोपर्यंत हे पूर्ण भरत नाही पब्लिक ना, तोपर्यंत शो चालू करत नाहीत. गाड्या आल्या, गाडी आलेली आहे आता, एक दोन फोर व्हीलर आहेत. तर आता पाहू शकता तुम्ही आता लाईव्ह मध्ये.
आता पूर्ण आकाश पाळणे चालू चालू आहेत. पाहू शकता तुम्ही कसं दिसायला सीन ते. हे झुला आहे, तिकडं दोन आकाश पाळणे आहेत. पूर्ण लाइटिंग अशी जबरदस्त लाइटिंग दिसायली. मित्रांनो, हा मौत का कुवा खरोखर खतरनाक खेळ आहे. पहा तुम्ही, आता चालू झालेला आहे. तीन गाड्या आणि दोन फोर व्हीलर फिरणार आहेत. पब्लिक पैसा द्यायली आणि ते स्टंट गाडी चालत चालत पैसे घ्यायलेत. पहा, हे नोट खाली पडायली, हातातून निसटली.
आता फोर व्हीलर आता चालू झाले. ही गाड्या आणि फोर व्हीलर चालू झालेली आहे. पहा मित्रांनो, दोन्ही गाड्या चालू झालेल्या आहेत फोर व्हीलर. आता आहे खरी पाण्याची मजा. आता आहे पहा पाण्याची मजा. आता आहे पहा दोन फोर व्हीलर आणि दोन मोटरसायकली. आता आहे जबरदस्त पाण्याची मजा. मोठा कुवा. शो संपलेला आहे मित्रांनो. आता मोबाईलची बॅटरी पण संपत आलेली आहे, तर आता आम्ही गाडीकडे जाणार आहोत. गाडी इथून बरीच लांब आहे आमची सोडलेली पार्किंग मध्ये.
पहा, आता रात्रीचा 12:45 वाजलेला आहे आणि आता आम्ही आलो पार्किंगमध्ये, गाडी चालू केलेली आहे, निघालो आता गावाकडे जाण्यासाठी. पहा पद्धतशीर है की.
द्या ना, पावती द्या ना. पुन्हा येत नाही आम्ही, पावती द्या फक्त.
हा, फाडून द्या, फाडून द्या.
फाडून द्या, उगी जराशी फाडून द्या ना.
हा, बनलं अर्धी तिकडं. चल, तर आता पार्किंग मधून गाडी आमची बाहेर निघाली.
हा, बुलडोजर भरून आहे.
थोडीशी असेल ट्रॅफिक इथं, हायवेला लागूस तर एकदा. समोर आता हायवे आहे.
इकडले जास्त जवळपास.
बस, तर नांदेड हायवे सनसर. रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि आता आम्ही पोहोचलो नांदेडमध्ये. हे आहे पाय SP office road. सुन्न आहे पूर्ण. 1 तास लागते अजून घरी पोहोचायला इथून. एका तासाचा रन राहिलेला आहे आता. जो झोपी गेलेत आता दोघ जण. हे झोपलं, समोरच्या सीटवरचं पण झोपी गेलं आता. रात्री उशीर झालता, त्याच्यामुळे मी आता व्हिडिओ चालू केलेला आहे. पूर्ण जत्रा फिरायला माळेगावची 2 दिवस लागतात. लय मोठी जत्रा असते. एका दिवसामध्ये काय पूर्ण जत्रा शक्य होत नाही फिरणं. आम्ही काही पूर्ण जत्रा फिरू शकलो नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.